हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दाळ बट्टी रेसिपी व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मी एका मोठ्या साईजचा टोमॅटो इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता मी इथे तुरीची डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एका वाटीमध्ये मी इथे चिंचही भिजत घातलेली आहे. त्यानंतर कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. त्यामध्ये कट केलेलं टोमॅटो, कोथिंबीर, तुरीची डाळ, अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत इथे मी डाळ शिजवून घेणार आहे. आता मी एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता छान असं तडकल्यानंतर मी त्यामध्ये लसण घातलेलं आहे. लसणालाही छान परतून घेतलेला आहे मी तेलामध्ये. त्यानंतर मी ते लाल मिरची पावडर वापरलेला आहे. आता शिजलेली डाळ यामध्ये घालून छान असं एक एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, म्हणजे डाळीचं प्रमाण तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी भिजत घातलेली चिंचाचं पाणी डाळीमध्ये घातलेलं आहे, जेणेकरून डाळीला खूप छान टेस्ट येते. आता आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. मी तेलामध्ये जिरे आणि मोहरी घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी मिरची पावडर घातलेला आहे दोन चम्मच. आता डाळीला आपण छान असा इथे तडका देऊन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान डाळीला लालसर रंग आलेला आहे आणि इथं मस्त अशी डाळ बनवून आपली तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण लगेचच बट्ट्या बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मी इथे तीन ते चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन वाटी रवा घातलेला आहे, जेणेकरून आपल्या बट्ट्या एकदम खुसखुशीत होतील. आता यामध्ये थोडासा खायचा सोडा आणि ओवा घातलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे एक वाटी तूप घालत आहे.
दाखवलं नाही का?
आता हे सर्व मिश्रण एकत्र छान असं एक ते दीड मिनिट मिक्स करून घ्यायचं एकत्र. आता त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून छान असं पिठाचा उंडा मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ छान असं मळून घ्यायचं. पीठ खूप जास्त पतलंही ठेवायचं नाही, जे जेणेकरून तुमच्या बट्ट्या छान अशा शिजल्या जाणार नाहीत. थोडंसं घट्ट पीठ ठेवायचं बट्ट्या, त्यामुळे लवकर शिजतात. आता मी गोळे बनवून घेतलेले आहेत पिठाचे. इथे साधारण दहा ते अकरा गोळे बनवून तयार झालेले आहेत.
आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी हे पिठाचे गोळे पाण्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर सर्व गोळे पाण्यामध्ये तरंगल्यानंतर समजायचं की सर्व शिजले आहेत म्हणून. त्यानंतर मी बट्टीच्या आकारामध्ये सर्व कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघितले असतील. त्यानंतर आता मी कढईमध्ये पाच मिनटं तेल तापून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बट्ट्या थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इथे आपल्या किती छान अशा बट्ट्या तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला डाळ बट्टीची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर बेल आयकन प्रेस करा जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. बाय.